तर मंडळी, आज आपण बघणार आहोत कढी गोळ्यांची रेसिपी. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण कढी बनवून घेणार आहोत. त्यासाठी दही घेतलेलं आहे, दह्यामध्ये 1 चमचा बेसन घातलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि छानपैकी ते मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यातले जे बेसनाचे गळे आहेत किंवा खडे बनतात ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, मिरची, कढीपत्ता आणि लसूण जिऱ्याची पेस्ट घालायची आहे. हळद थोडीशी कमी जास्त वाटली तर तुम्ही इथे घालू शकता. आणि आता जे मिश्रण आपण तयार केलं होतं बेसन आणि दह्याचं, ते मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याला पाहिजे तेवढं पातळसर तुम्ही बनवून घेऊ शकता. गोळ्यांना शिजायला तसं पण थोडं पाणी जास्त लागतं, त्याच्यामुळे कढी थोडीशी पातळच बनवायची आहे. आता हे आहेत सोले. सोले म्हणजे तुरीचे दाणे, आमच्याकडे त्याला सोले म्हणतात. तर ह्याला निवडून घेतलेलं आहे, थोडंसं धुवून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरमध्ये ग्राइंड केलं. तर थोडेफार दाणे त्यात राहू द्यायचे, म्हणजे जाडसरच त्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता यामध्ये हळद, तिखट, मीठ, थोडंसं लसूण जिऱ्याची पेस्ट घालायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून आता यात आपल्याला बेसन ॲड करायचं आहे. तर बेसनाचं प्रमाण हे तुम्हाला गोळा बनवता येईल त्याचा प्रॉपर असं डो बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी लागेल तेवढं बेसन तुम्ही वापरू शकता. आता कढी छानपैकी उकळलेली आहे म्हणून यात मीठ घालते आणि आता आपल्याला सगळे गोळे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आणि हे गोळे बनवताना हातावरच छान त्याला घट्ट करून घ्यायचं आहे, कारण ते आपण कढीत टाकल्यानंतर परत ते फुटायला नको म्हणून. आता एकदा सगळे गोळे कढीमध्ये ॲड करून झाले की त्याला शिजू द्यायचं आहे. एकदा ते शिजलेत ना की असे वरती येतात, जसे तुम्हाला आता कढीवर दिसतात तसे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचे आहे, म्हणजे विदर्भाच्या भाषेमध्ये सांबार. तर सांबार घालून झाला की आपले कढी गोळे खायसाठी रेडी आहेत. आणि ही अशी होती आपली आजची साधी सोपी आणि तेवढीच टेस्टी अशी रेसिपी. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर साईडला आई धने भाजून घेते आहे, कारण तिला धने पावडर बनवून ठेवायचं आहे. तर विकतचं जे धने पावडर असतं ते तिला आवडत नाही, मला पण आवडत नाही, पण त्याला मला उपाय नाही आहे. तर मला वेळ मिळाला तर मी करते, नाही तर ती आली तर ती मला बनवून देते. तर आम्ही डीमार्टला गेलेलो तेव्हा आम्ही धने घेऊन आलेलो आणि धने आता ती भाजून घेणार आणि ग्राइंड करून घेणार, म्हणजे मला जवळपास 1-1.5 महिना तरी हे धने पावडर पुरेल आहे. तर त्याचबरोबर ती जवससुद्धा भाजून घेते आहे, म्हणजे अलसी. तर अलसीचं ती आता पुढे चटणी बनवणार आहे. तर अलसी हे रोजच्या जेवणात आपल्या असलं पाहिजे, चटणीच्या रूपात किंवा तुम्हाला जसं आवडत असेल खायला तसं नुसतं पावडर बनवून पण 1 चमचा रोज खाऊ शकता. आमच्याकडे अलसी कशा प्रकारे बनवल्या जाते किंवा त्याचा कशा कशात उपयोग केला जाते तुम्हाला जर माहिती करायचं असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा, मी त्याचा नक्की व्हिडिओ बनवेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.